नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण पत्तागोबी कट करण्याची एक साधी सोपी ट्रिक बघणार आहोत. बऱ्याच वेळा पत्तागोबी कट करताना ती व्यवस्थित कट केली जात नाही, कुठे जाड तर कुठे बारीक, मग ती दिसायला सुद्धा चांगली दिसत नाही. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीत सहज एकसारखी उभी लांब पातळ कोबी कशी चिरायची ते बघणार आहोत. तिथे मी एक कोबी घेतला, त्याची असे अर्धा भाग करून घेतला आणि अर्ध्याचे इथे दोन भाग करून घेतले. तर इथे मी एक बटाटा स्लायसर घेतलेला आहे. आता ह्या स्लायसरने आपण इथे कोबी कट करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक भांडं घेतलं आणि हे जे स्लायसर आहे ते घेतलं. आता जो अर्धा कोबी इथे आपण कट करून घेतला तो असा आपल्याला उभा पकडायचा आणि जसे आपण बटाटे स्लाइस करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे कोबीसुद्धा करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता किती पातळ उभी लांब इथे आपली कोबी चिरली जातात. अगदी दोन ते तीन मिनिटात इथे आपली कोबी चिरली जाते. तर अशी ट्रिक तुम्हाला माहिती आहे का, तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि नसेल माहिती तर अशा पद्धतीने कोबी एकदा नक्की कट करून बघा. तर अगदी दोन मिनिट इथे मला लागले, तर दोन मिनिटांमध्ये एक अर्धा कोबी इथे मी कट करून घेतला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान एकसारखा इथे आपला कोबी कट करून झालेला आहे. बऱ्याच वेळा आपल्याला टिफिनसाठी भाजी बनवताना वेळ नसतो, तर अशा अगदी दोन मिनिटात तुम्ही अशा पद्धतीने कोबी कट करू शकता. एकसारखा इथे छान असा कट केला जातो. तर आज याच कोबीपासून आपण चमचमीत भाजी बनवणार आहोत. तर चला ती भाजी कशी बनवली ते बघूया. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता पॅन गरम झाल्यानंतर दोन पळी इथे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये मी एक चम्मच राई असते म्हणजे जी मोहरी आहे ते आपल्याला घालायची. मोहरी घातल्यानंतर अर्धा चम्मच इथे मी जिरं घालतीये. जिरं राई छान फुलल्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा असा उभा लांब पातळ चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये घालायचा. या ठिकाणी तुम्ही कांदा बारीक कट करून घेतला तरीही चालेल, पण मी अशाच पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. याचा कलर वगैरे चेंज करायचा नाही, फक्त तो हलकासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आज आपण मस्त डाळ कांदा आणि कोबी ही चमचमीत भाजी बनवणार आहोत. अगदी झटपट आहे, एक तर दहा मिनिटात ही भाजी इथे आपली होती. तर इथे कांदा छान असा परतून झालेला आहे, पण कलर चेंज झालेला नाही. आता इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. जाडसर इथे आपल्याला मिक्सरला किंवा मग जो खलबत्ता आहे त्यामध्ये आपल्याला कुटून घ्यायची आणि अशी जाडसर पेस्ट मी यामध्ये घातली आणि हे पेस्टसुद्धा आपल्याला इथे परतून घ्यायची आहे. त्यातील कच्चापणा निघून जाईल तोपर्यंत हे इथे मी परतून घेतली. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी हळद घातली आणि हळद घातल्यानंतर परत हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी चण्याची डाळ घेतली, अर्धी वाटी डाळ आहे. ही डाळ मी एक तास अगोदर भिजत घातलेली होती. अशी भिजत घातल्याने डाळ ही आपली लवकर शिजते. तर अर्धी वाटी इथे मी डाळ घेतलेली ती यामध्ये घालती. परत अजून छान असं हे मी मिक्स करून घेतले. असंच फोडणीमध्ये हे आपल्याला एक मिनिट ही डाळ परतून घ्यायची आहे. तुम्हाला जर डाळ आवडत नसेल तर तुम्ही फक्त पत्तागोबीची भाजीसुद्धा अशा पद्धतीने करू शकता. ही भाजी अगदी वाफेवर होते, पण आपल्याला डाळ थोडी शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथे मी थोडंसं पाणी घातलेलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ घातल्यानंतर ही डाळ आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायची आहे. डाळ आपण भिजवून घेतलेली त्यामुळे तिला शिजायला जास्त वेळ लागत नाही. एक दोन ते तीन मिनिटांनंतर बघूया.
तर बऱ्यापैकी इथे डाळ आपली शिजलेली आहे. आता यामध्ये आपण जो कट केलेला जो कोबी आहे तो घालायचा आहे. तर इथे मी कट केलेला जो कोबी होता तो परत एकदा स्वच्छ असा धुवून चाळणीवर निथळत ठेवलेला होता, तो कोबी आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर इथे मी कट केलेला संपूर्ण कोबी यामध्ये घातलेला. आता संपूर्ण कोबी हा असा आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण डाळीमध्ये मी इथे कोबी मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्या कोबी आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही, कारण ही भाजी आपल्याला इथे वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. तर मी हे संपूर्ण कोबी छान असं डाळीमध्ये मिक्स करून घेतलेला आणि झाकण ठेवून ही भाजी आपल्याला तीन मिनिट ते चार मिनिट वाफवून घ्यायची आहे. एक तीन ते चार मिनिट झालेले आहे. भाजीसुद्धा छान अशी आपली वाफून झालेली आहे. यामध्ये थोडंसं जरी पाणी राहिलं तर भाजी ही खूप शिजल्यासारखी होते आणि मग ते चवीला सुद्धा छान लागत नाही. तर इथे कोबी आपल्याला फक्त ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे. डाळ इथे आपण सुरुवातीला सुद्धा शिजवून घेतली होती, त्यामुळे ती लवकर शिजते. तर इथे आपण चेक करूया, तर डाळ सुद्धा इथे आपली व्यवस्थित शिजलेली आहे आणि कोबी सुद्धा आपला जवळजवळ नव्वद टक्के शिजून झालेला आहे. आता यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची, छान असं हे मिक्स करून घ्यायचं. तर मस्त इथे चमचमीत झटपट होणारी इथे आपली कोबी भाजी तयार झालेली आहे. फक्त एक तास आपल्याला डाळ भिजत घालायची. जर तुम्हाला डाळ घालायची नसेल तर अशी साधीसुद्धा तुम्ही कोबीची भाजी अशा पद्धतीने बनवू शकता. ही भाजी तुम्ही सकाळी टिफिनला सुद्धा मुलांना किंवा मिस्टरांना देऊ शकता किंवा मग डाळ भातासोबत जरी खाल्ली तरी ही भाजी खूप टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा पत्ताकोबी कट करून बघा आणि अशा पद्धतीने ही भाजीसुद्धा बनवून बघा, खूप टेस्टी होते. आणि कोबी आपण एकसारखी कट केली म्हणून ते दिसायला सुद्धा फार सुंदर दिसते, बघूनच खावीशी वाटते. तर अशी कोबी कट करण्याची ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi ला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.